Navi Mumbai येथील कांदा बटाटा मार्केट इथे माथाडी कामगारांचे आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त आयोजित माथाडी कामगारांचा भव्य मेळावा आणि गुणवंत कामगार पुरस्कार वितरण सोहळा राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते सतरा गुणवंत माथाडी कामगारांना माथाडी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांना उद्योग उभारण्यासाठी धनादेशाचं वाटप करण्यात आलंय. या मेळाव्यास राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, पणन मंत्री जयकुमार रावल, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, माजी खासदार संजीव नाईक, आमदार मंदा म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रशांत ठाकूर, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि माथाडी नेते नरेंद्र पाटील, माथाडी नेते शशिकांत शिंदे, माजी नगरसेवक, बाजार समितीचे पदाधिकारी तसंच व्यापारी प्रतिनिधी आणि माथाडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना संघटनेचे सरचिटणीस आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आणि संघटनेचे कार्याध्यक्ष आणि आमदार शशिकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माथाडी कामगारांचे विविध प्रलंबित प्रश्न, बाजार समितीतील मार्केटमध्ये चालणारा किरकोळ व्यापार, वडाळ्याच्या गृहनिर्माण प्रकल्पाबाबत लवकरात लवकर दिलासा द्यावा अशी विनंती केली आहे. त्यावर आपल्या भाषणात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सिडकोच्या घरांचा प्रश्न, नाशिक सातारा येथील माथाडी कामगारांचा तसंच पुणे येथील माथाडी कामगारांच्या प्रश्नांबाबत येत्या पंधरा दिवसात बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेऊ असंही अभिवचन दिलंय. Bureau report, Navi Mumbai network.